महाराष्ट्र फाउंडेशन अमेरिका, मुक्तांगण मित्र आणि साधना साप्ताहिक यांच्या संयुक्त विद्यमाने तीन शेतीतज्ज्ञांच्या मुलाखतींचा कार्यक्रम 13 जुलै 2024 रोजी सायंकाळी 6 ते 8 या वेळेत पुणे येथील एस. एम. जोशी सोशालिस्ट फाउंडेशनच्या सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. नाशिकचे विलास शिंदे, सातारा जिल्ह्यातील चंदा निंबकर आणि जळगावचे विश्वासराव पाटील या तीन शेतीतज्ज्ञांची मुलाखत घेणार आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि अॅग्रोवनचे पहिले संपादक निशिकांत भालेराव. तीन वेगवेगळ्या प्रदेशात तीन वेगवेगळ्या प्रकारची शेती करणारे आणि केवळ व्यक्तिगत पातळीवर नाही तर समूहाच्या पातळीवर कार्यरत राहून शेती आणि शेतकरी यांच्या प्रश्नांवर आपापल्या पद्धतीने उत्तर काढणारे हे तीन शेतीतज्ज्ञ आहेत. नाशिक जिल्ह्यातील मोहाडी येथे सुमारे 120 एकराच्या विस्तीर्ण भूमीवर सह्याद्री फार्म्सचा प्रकल्प उभारण्यात आला असून त्यामार्फत ताजा शेतीमाल आणि प्रक्रियायुक्त शेती उत्पादने यांची 42 देशांमध्ये मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते. सह्याद्रीने ग्रामीण भागातील 6000 तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. 15 वर्षांपूर्वी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सुरू केलेल्या सह्याद्री फार्म्स या कंपनीचे संस्थापक अध्यक्ष असलेले विलास शिंदे आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करतात. सातारा जिल्ह्यातील फलटण येथील निमकर कृषी संशोधन संस्थेच्या संचालिका डॉक्टर चंदा निंबकर यांनी इंग्लंड व ऑस्ट्रेलियामधून उच्च शिक्षण घेऊन त्यांचे वडील पद्मश्री BV Nimkar यांच्या मार्गदर्शनाखाली शेळ्या मेंढ्या पालन क्षेत्रात पायाभूत काम उभे केले आहे. शेळी मेंढी पालन हा व्यवसाय किफायतशीर व्हावा यासाठी भारतातील वेगवेगळ्या शेतकरी समूहांना, मेंढपाळ महिलांना प्रशिक्षण देणे आणि त्या क्षेत्रात संशोधन करणे यासाठी डॉक्टर चंदा निंबकर कार्यरत आहेत. जळगाव जिल्ह्यातील लोहारा या गावात कोरडवाहू शेतीचे शाश्वत मॉडेल उभारणारे शेतकरी म्हणजे विश्वासराव पाटील. ज्वारी, बाजरी, कापूस, मका, सोयाबीन, सूर्यफूल, तीळ अशी 18 पगड धान्याची पिकं 100 एकर कोरडवाहू शेतीत घेणारे विश्वासराव त्यासाठी नवे तंत्रज्ञान, नवे संकरित वाण, एकरी अधिक उत्पादन यासाठी नवे नवे प्रयोग करत आले आहेत. शिवाय पाणलोट क्षेत्र, तळी, नदी जिवंत करून केळी, मोसंबी, संत्री, सीताफळ यांचीही शेती करून विकासाची वेगळी यशोगाथा त्यांनी दाखवली आहे. या तिघांची व्यक्तिगत जडणघडण, प्रत्यक्ष कार्यपद्धती, त्यामधील यश अपयश, शेती क्षेत्रातील धोरणे आणि एकूणच शेतकरी वर्ग सुखी व्हायचा असेल तर काय करायला हवे या अनुषंगाने ही दीर्घ मुलाखत होणार आहे.
ही मुलाखत ऐकायला शेतकरी वर्ग नाही आला तरी चालेल, पण तरुण वर्गाने आणि शिक्षण, प्रशासन, माध्यमे, साहित्य, उद्योग व्यापार, विज्ञान तंत्रज्ञान आणि राजकारण समाजकारण या क्षेत्रातील लहान थोरांनी यायलाच हवे, किंबहुना त्यांच्यासाठीच तर ही मुलाखत आयोजित करण्यात आली आहे. तेव्हा या मुलाखतीसाठी आपण जरूर उपस्थित राहा. सर्वांना मुक्त प्रवेश आहे. मुलाखतीची वेळ शनिवार 13 जुलै 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता. मुलाखतीचे स्थळ एस. एम. जोशी सोशलिस्ट फाउंडेशनचे सभागृह, नवी पेठ, पुणे.